अमृतची गोपाला, नृतची गोपाला, नृतची गोपाला, मृत्यू आला यशना शिशुपाला, नृतची गोपाला, नृतची गोपाला, नृतची गोपाला. आ आ आ आ नृतची गोपाला. कटुवार्ता ती ऐकता, कटुवार्ता ती ऐकता, हृदय बोले सखा मज तुझला वरियेले अनृतची गोपाला, गोपाला. आ आ अनृतची गोपाला.
आ आ अनृतेची गोपाला मृत्यू आला, यशना शिशुपाला नृतेची गोपाला नृतेची गोपाला.
नमस्कार मंडळी, jai kajal निर्मित आणि smrutigandha प्रकाशित गंधर्वगानच्या ह्या भागात तुमच्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. आपण गेल्या भागात कौशलशी खूप छान छान गप्पा मारल्या आहेत, तर तशाच गप्पा आपण ह्या भागातही सुरू ठेवणार आहोत. कौशल, तुझं परत एकदा स्वागत ह्या भागामध्ये.
धन्यवाद.
आता मला तुला थोडासा एक अकॅडमिक प्रश्न विचारायचा आहे.
बरं.
तो प्रश्न असा आहे, हा, आणि तो तुलाच विचारू शकतो कारण तू इतका वेलरेड आहेस, तू इतकं वाचन करतोस, तू इतका अभ्यासू आहेस.
हां, हां. हां.
आता संगीत नाटकामध्ये एखादं गाणं असतं ना, ते संगीत नाटकाचं कथानक पुढे नेण्यासाठी असतं.
हं. हं, हं.
चित्रपटातही तसंच असतं की आपल्याला एखाद्या दिग्दर्शकाकडनं किंवा स्टोरीमधनं सिच्युएशन येते आणि त्याप्रमाणे आपण गाणं लिहून घेतो आणि करतो.
हो, हो, हो.
आता बालगंधर्वात एक चॅलेंज आपल्या पुढे असं होतं की जे कथानकातलं एखादं गाणं ते कथानक पुढे नेतंय, तेच गाणं आपल्याला चित्रपटातही वापरायला लागलं होतं, पण त्याच्यातनं चित्रपटाच्या कथानकाच्या माध्यमातून.
हो. बरोबर. बरोबर.
तर ही तारेवरची कसरत तुझ्याकडनं होत असताना तू नवीन गाणी घुसवण्याचा अट्टहास कसा कंट्रोल केलास ते सांग.
हो.
कारण का इथे कसं आहे, एखादं सिच्युएशन आली समोर आपल्या की आपण असं म्हणू शकतो ना, नाही एखादं नाट्यसंगीत काय सूट होत नाही, आपण नवीन गाणं करूया, आपण नवीन गाणं करूया, असं कसं तू कंट्रोल केलंस?
हां. हो, हो, हो. बरोबर. <chuckles> ते ॲक्चुअली त्याचं थोडंसं क्रेडिट, थोडंसं नाही, बऱ्यापैकी क्रेडिट हे अभिराम आणि रवी जाधवला जायला पाहिजे, की त्यांनी गाणी अशी पेरली होती स्क्रीन प्लेमध्ये की ती त्याला वेगळं गाणं करण्याची काही गरजच नव्हती त्या सिच्युएशनला. म्हणजे उदाहरणार्थ सुरुवातीची नांदी, आता त्या नांदीमध्ये मला बऱ्याच लोकांनी असं नंतर सांगितलं की तू अर्धवट नांदी सुरू केलीस, असं नाट्यसंगीतात होत नाही.
हो, होत नाही. हा.
तर मी त्यांना सांगायचो की ज्या क्षणी नाट्यसंगीत चित्रपटात येतं त्या क्षणी त्या नाट्यसंगीताचं चित्रपट संगीत होतं.
वा वा.
तर तो जो नवीन भाग आपल्याला करायचा आहे तो चित्रपटासाठी म्हणून, तो चित्रपटाचा इफेक्ट म्हणून करायचा आहे. आता याच्यात एक मस्त उदाहरण तू म्हणजे म्हातारा इतुका आहे की जिथे नाटकात गाणं चाललेलं आहे म्हातारा इतुका, पण ऍक्च्युअली चित्रपटात काय घडतंय तर अनंत कान्हेरे जॅक्सनला मारणार आहे नाशिकच्या प्रयोगाला.
मारणार. बरोबर. बरोबर.
आता म्हातारा इतुका एका प्लेनवर चाललेलं आहे आणि दुसऱ्या ते नाटकातलं एक व्हर्च्युअल जग आहे आणि आता व्हर्च्युअल जगात पण आपल्यासाठी खरं म्हणजे अनंत कान्हेरे जॅक्सनला मारणार आहे.
खरं म्हणजे एक ऑडियन्स थोडक्यात नाटकातला म्हातारा येतो का बघतोय आणि एक ऑडियन्स हे सगळं नाटक बघतोय की ज्याच्यात म्हातारा चाललंय आणि अनंत कान्हेरे पण चाललंय.
हो, एक ऑडियन्स, हा म्हणजे तो म्हातारा इतुका पण चाललेला आहे आणि अनंत कान्हेरेचा पण जॅक्सनचा वध करणार आहे.
बरोबर. बरोबर.
तर या इथे आपण प्रक्षिप्त वाद्य वापरली, म्हणजे जे बालगंधर्वांच्या काळात चाललेलं आहे की ऑर्गन चाललेलं आहे, सारंगी चाललेली आहे, हे तर वापरलेलंच आहे, पण शिवाय आता जॅक्सनचा वध होणार आहे याची कुणकुण आपल्याला लागतीये समजा, किंवा आपल्याला कान्हेरे दिसतायत की त्यांनी बंदूक काढली आणि ते आता पिस्तूल रोखून मारणार आहेत, तर हे सगळं प्रक्षिप्त म्युझिक मध्ये यायचं आहे, पण ते म्हातारा इतका बरोबर ब्लेंड झालं पाहिजे.
हम्म. हम्म. बरोबर. हम्म. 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 बरोबर. ब्लेंड झालं पाहिजे.
किंवा नाही मी बोलत नाथामध्ये, नाही मी बोलत नाथाची युनिक सिच्युएशन आहे, कारण नाही मी बोलत नाथा हे नाटकामध्ये आनंदी सिच्युएशन मध्ये गाणं आहे की तो लटका राग आहे की ती भामिनी आपल्या सखीला म्हणते की मी आता बोलणारच नाही कारण धैर्यधरांनी असं केलं, आणि तो लटका राग आहे.
हां. बरोबर. बरोबर. भामिनी, हा. हं. हं.
आता इथे नाटक चालू आहे, नाटकामध्ये भामिनी दुसरे डायलॉग्स म्हणू शकत नाही कारण ते खाडीलकरांनी लिहिलेलेच आहेत.
बरोबर. बरोबर.
त्याच्यानंतर गाणं आनंदी असल्यामुळे सुबोध भावेला तिथे हसावंच लागणार आहे, पण सिनेमात दुःखी सिच्युएशन आहे कारण बालगंधर्वांची मुलगी गेलेली आहे आणि तो प्रयोग आहे, पण चाल तीच राहणार आहे, सुबोध भावे हसणारच आहे.
बरोबर. बरोबर. हसणारच आहे.
जास्तीत जास्त आपल्याला मुभा काय की आजूबाजूचे जरा ऍक्टर्स आहेत ते दाखवतील की किती यांच्यावर दुःखी प्रसंग आहे तरी हे गात आहेत, पण संगीतात तुम्ही कसं करणार ते?
हां. हां. दाखवणार. खरंय.
तर याच्या वेळी एकच छोटीशी गोष्ट आपण केली, ती म्हणजे नाही मी बोलत नाथा हे नाही मी बोलत इथपासून सुरू करण्याच्या ऐवजी नाथापासनं सुरू केलं आपण.
सुरू केला आपण.
ती एक जरा तू ती सुरुवात दाखव ना फक्त की
आ नाथा आ
वा, क्या बात.
अशी आपण सुरुवात केली.
अशी आपण सुरुवात केली. आता याच्यात काय झालं की नाही मी बोलत नाथा, माझी मुलगी गेली आहे, पण मी प्रयोग करणारच हा, मी कोणाला काही माझं दुःख सांगणार नाही, हे नाही मी बोलत आलं याच्यात.
सांगणार नाही. बरोबर.
एकीकडे भामिनी धैर्यधराला नाथा म्हणते, पण दुसरीकडे balgandharva परमेश्वराला हाक मारतायत आणि त्या नाथामध्ये एक पुकार आहे, तर ती पुकार पण आली.
हम्म. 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 बरोबर.
ते एक तेवढं केलं ना की लोकांना कळतं की हे गाणं अगदी पूर्ण आनंदी नाहीये.
हम्म. नाहीये.
आणि इथे ते चित्रपटाचं गाणं होतं.
बरोबर.
दुसरी गोष्ट म्हणजे याच्यात असं असतं की चित्रपटाचा किंवा नाटकाचा जो ऑडियन्स असतो ना, त्या ऑडियन्सवर तुमची श्रद्धा पाहिजे की हे आपल्या बरोबर आहेत.
हम्म.
त्यांना इतकं इंडिकेशन पुरतं की आम्ही सांगतोय की हे दुःखी आहे, इतकं इंडिकेशन त्यांना पुरतं आणि मग तेवढंच द्यायचंय ते, नाहीतर फार जास्त मेलोड्रामा, हा म्हणजे मीठ जास्त टाकल्यासारखं आहे ते, ते खारट लागणार ते,
वा. हं. वा. मेलोड्रामा होऊ शकतो त्याचा. हा. हा, बरोबर. खारट लागणार.
म्हणजे मेलो म्हणेपर्यंत ड्रामा नको, असं इतपत पाहिजे ते.
<laughs>
वा वा.
तर असं ते गाण्यांचा असा विचार करत गेलो.
वा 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 वा. मला वाटतं कौशल, अजून एक तुझ्यातला संगीतकार जागवायची एक सिच्युएशन छान मिळाली होती, म्हणजे ती दर्ग्याची सिच्युएशन.
हो
हा, म्हणजे तो म्हणजे काय म्हणतो आपण त्याला, मीटिंग मध्ये पण तो थोडासा हाहाकार झाला होता त्या तुझ्या सजेशननी.
हो हो हो
आणि याला जोडून मी एक प्रश्न असा विचारतो की जसं चिन्मयाची चाल तुझी नवीन आहे, तर तशीच या परवरदिगारची चाल आणि अजून एका गाण्याची चाल
हा हो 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 आज मारे घर पाहुणा
आज मारेकर पाहुणा.
आणि अजून एक अर्ध गाणं आपण जे म्हणतो, तर असे सगळ्या नवीन चाली पण आहेत.
अर्ध गाणं. हो
म्हणजे जेव्हा ती टीकानंतर झाली ना की या सिनेमात संगीतकाराचं काय काम आहे, तेव्हा लोक थोडंसं हे विसरले होते की यात नवीन चाली पण आहेत.
हो हो हा
आणि पण त्या चालींबद्दल थोडंसं आणि या सिच्युएशन बद्दल असं सगळं.
हो हो हो
आणि आनंदादा, मी थोडंसं याच्यात ऍड करीन की आता चित्रपटांमध्ये गाण्यांची संख्या वाढलेली आहे, कारण आपण आता बघतो की 5, 7, 8 गाणी असतात.
हो
2011, 2010, 2009 चे चित्रपट बघितले तर अख्ख्या चित्रपटांमध्ये मिळून 2 गाणं, 1 गाणं, म्हणजे असं असताना कौशलची 3.5 गाणी हे असणं हे त्या काळी सुद्धा त्या चित्रपटाच्या दृष्टीने जास्तीच गाणी होती असं.
एक गाणं, दोन गाणी. हो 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 खरंच.
हो की नाही?
आणि ऍक्च्युली ते एक होतं की भास्करबुवा बखले, गोविंदराव टेंबे, या मास्तर कृष्णराव यांच्याबरोबर आपलं गाणं तर निदान इतपत केलं पाहिजे की आपल्याला लाज नाही वाटतं का त्या गाण्याची, इतपत तरी चाल झाली पाहिजे ती.
टेंबे, मास्तर कृष्णराव. हा, वा वा वा, बरोबर.
तर <chuckles> त्याच्यात सगळ्यात ट्रिकी गोष्ट होती कव्वालीची.
हम्म.
आणि
कारण एक तर मुळात बालगंधर्वांच्या चित्रपटात कव्वाली हा प्रकारच झेपला नव्हता. आठवतंय का मीटिंग मध्ये आपण?
नुसतं मीटिंगमध्ये नाही, तर फेसबुक नावाच्या पदार्थावर पण मला खूप ऐकायला लागलं होतं त्याच्यावर.
<laughs>
आणि <laughs> काय झालं की पहिल्यांदा अभिराम आणि रवी जाधवनी, ते शेजारी आपला स्टुडिओ होता आणि पुढच्या खोलीत ते ऑफिसमध्ये ते बसलेले असायचे स्क्रीन प्ले लिहित.
हो. बसून लिहायचे.
तर रवी जाधवनी बोलवलं मला आणि तो म्हणला एक सिच्युएशन आहे इकडे, एक गाणं आपल्याला करायचंय. तर ते त्यांनी रेफरन्स दिला होता मला खेळ मांडला नटरंगमधल्या गाण्याचा, की तसं काहीतरी आपल्याला पाहिजे, किंवा कशी नशिबानं थट्टा असं मांडली पिंजरामधलं, तर तशी की बालगंधर्वांची फिलॉसॉफी सांगेल असं गाणं पाहिजे तिथे.
वैकुंठीच्या अच्छा, खेळ मांडलाचा रेफरन्स. हा, नटरंगमध्ये थट्टा आज मांडली पिंजरा.
तर मी म्हटलं काय सिच्युएशन आहे, तर ते म्हणाले की भोरला बालगंधर्व जातात आणि तिथे भोरचे महाराज त्यांचा सत्कार करायचा म्हणून त्यांना एक शाल आणि पश्मिन्याची शाल आणि 500 रुपये देतात.
500 रुपये
तर ज्या माणसाने एकेकाळी 1.5 लाख रुपयाची थैली नाकारली आहे अशा माणसावर 500 रुपये घेण्याची वेळ येते
वेळ आणि
आणि ते सुद्धा गाणं न म्हणता, म्हणजे
आणि
म्हणता
ते त्यांना
गाणं न म्हणता,
तर
सगळ्यात लागलं की
बरोबर,
लागल,
आपण काही परफॉर्म न करता आपल्याला सत्कार म्हणतायत पण मदत म्हणून
काही नाही न करता, बरोबर,
म्हणजे
म्हणतायत.
हो, लोकांसमोर होतो तो सत्कार, एकट्याच होते, खाजगीत होते ते मदतच.
लोकांसमोर होतो तो सत्कार. खरंय. मदत.
तर पण माणूस चांगला असल्यामुळे ते त्यांनाही त्यांचंही मन दुखवत नाहीत ते महाराजांचं, ते 500 रुपये घेतात. आणि मग ती आख्यायिका किंवा गोष्ट अशी आहे की भोर होऊन परत पुण्याला येताना बालगंधर्व शिवापूरच्या दर्ग्यावर थांबले आणि त्यांनी ते 500 रुपये तिकडच्या फकीराला देऊन टाकले आणि पश्मिन्याची शाल त्या दर्ग्यावर चढवली आणि जसे गेले होते तसे मोकळ्या हाताने परत आले ते.
शिव.
तर याच्यात की गाणं हे एकच माझं वैभव आहे आणि तेच मला जपायचंय, ही सगळी सिच्युएशन येणारं गाणं पाहिजे होतं.
वा वा.
तर मी हे ऐकल्यावर मी म्हटलं दर्ग्यावर आहे ना, आपण कव्वाली करूया. सगळे बघायला लागले, बालगंधर्वांच्या चित्रपटात कव्वाली. तर अभिराम भडकमकर नाटकातला असल्यामुळे तो म्हणला हे मला आवडलंय पण तू विचार कर, बालगंधर्वांच्या कव्वाली लोक मारतील. म्हटलं मी पण विचार करायला लागलो की खरंच म्हणजे आपण काहीतरी चुकीचं बोललो की काय त्याच्या.
हम्म. हम्म. हम्म.
आणि त्या दिवशी आमचा रत्नागिरीला कार्यक्रम होता दुसऱ्या दिवशी, म्हणून रात्री आम्ही निघालो.
हम्म.
पहाटे 4 वाजता रत्नागिरीला पोचलो आणि सगळे बाकीचे मित्रमंडळी झोपली होती आणि मला काही झोप येईना.
हम्म.
म्हणून मी काहीतरी वाचत बसायचं. म्हणून रवींद्र पिंग्यांचा लेख आहे बालगंधर्वांवर, चंद्रास्त नावाचा, आणि त्यांच्या शेवटच्या दिवसांवर येतो की त्यांची आणि गोहरबाईंचं त्यांचं नातं आणि या सगळ्या विषयावर आहे.
हं.
तर ते मी वाचत बसलो होतो आणि मी एक परिच्छेद त्याच्यातला वाचला आणि पुन्हा वरती गेलो, कारण मला एक वाक्य आढळलं की बालगंधर्व गोहरबाईंना गोहर बाबा असं म्हणत आणि गोहरबाई बालगंधर्वांना परवरदिगार म्हणत.
हं. हं. वाह! वाह!
आणि तो परवरदिगार शब्द माझ्या डोक्यात बसला.
वाह!
तर पहाटेचे 4 वाजलेले, तर मी म्हटलं की खरोखर परवरदिगार म्हणजे परमेश्वर, परमेश्वराला सुद्धा या सगळ्या यातनांमधनं जावं लागतंय, तर ही काय सिच्युएशन आहे की तर आपल्याला काही होईल का?
हं.
आता मोठ्यांदी गाऊ शकत नव्हतो, त्यामुळे मी मनातल्या मनात मला पहिल्यांदा जे परवरदिगार बघितल्यावर परवरदिगार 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 हे एवढं सुचलं. आणि पहाटेचे 4 वाजले, त्यामुळे कोणाला उठवता येत नव्हतं, कोणाला ते ऐकवता येत नव्हतं.
कोणाला सांगता येत नव्हतं.
स्वानंद किरकिरेला मला फोन करायचा होता, तो पण झोपला, त्याची झोपमोड करणं म्हणजे अमानुष.
<laughs>
तर मी कसा बसा 6:30 वाजेपर्यंत तसाच थांबलो आणि तेवढंच सुचलं होतं परवरदिगार. 6:30 वाजता मी स्वानंदला झोपेतनं उठवलं, म्हटलं स्वानंद असं असं सुचलेलं आहे परवरदिगार.
हं. हं.
बरं, मी फेसबुकवर टाकलं की मी कव्वाली करणार आहे
हं. हं.
याच्यात, तर इतक्या लोकांनी, ते सगळे पुराणे खडूस जे असतात त्यांनी इतकं ऐकवलं मला तिकडे. लोकसत्तेमध्ये का कुठल्या तरी पेपरमध्ये तर असंही लिहून आलं की वाट लावणार बालगंधर्वाच्या संगीताची आणि पुढे काय हे रॅप पण करतील वगैरे असं.
तर वाह!
पण परवरदिगार हे शब्द जेव्हा मी बघितले ना, मला एक गीत गोविंदाची इंटरेस्टिंग गोष्ट आठवली तेव्हा, की जयदेव गीत गोविंद लिहित होते आणि तेव्हा त्यांनी काहीतरी एक असा छंद असा लिहिला की राधेच्या वक्षस्थळाचं वर्णन करणारा असा एक छंद लिहिला.
हं, हं. हं.
आणि अचानक ते असे मागे झाले आणि जयदेवांना वाटलं की परमेश्वराच्या तोंडी स्त्रीचं इतकं शारीर वर्णन आपण करतोय हे बरोबर आहे का, हे पाप तर नाही आहे ना.
हं.
म्हणून त्यांनी ती पत्रावर ज्याच्यावर लिहिला होता तो कागद का पान, ते पान फाडलं, फेकून दिलं आणि शुचिर्भूत व्हायला बायकोला म्हणाले मी नदीवर जातोय आणि स्नान करतोय. बायको स्वयंपाकघरात काम करत होती. जयदेव निघून गेले. 5 मिनिटातच ते परत येताना बायकोला दिसले. बायको म्हणाली काय झालं, तुम्ही स्नानाला चालला होता? जयदेव म्हणाले नाही, मला काहीतरी आठवलं म्हणून मी परत आलो ते, आणि मला आता डिस्टर्ब करू नको, मी खोलीत जातोय. ते त्यांच्या खोलीत गेले, दार बंद करून घेतलं. बायको परत कामात व्यग्र झाली आणि थोड्या वेळाने जयदेव परत येताना दिसले तिला नदीच्या दिशेने. ती म्हणाली कधी गेलात तुम्ही परत? तर ते म्हणाले तुला सांगून गेलो होतो ना, असं काय करतेस, मी तुला सांगून गेलो की मी नदीवर जातोय. तर ती म्हणाली पण 5 मिनिटात तुम्ही परत आलात ना. जयदेव म्हणाले मी नाही आलो. त्या दोघांनी त्या बंद दरवाजाकडे बघितलं आणि दोघंही धावत आत गेले.
बघितलं.
दरवाजा उघडला, आत कोणी नव्हतं, पण जयदेवांनी फाडून टाकलेला जो छंद होता तो पुन्हा लिहून ठेवलेला होता कोणीतरी त्या ह्याच्यावर,
वा वा.
वा.
की परमेश्वराची ती इच्छा होती की या चित्रपटात कव्वाली असावी.
असावी.
बरं, बालगंधर्वांनी स्वतः कुठल्याही संगीत प्रकाराला उंबऱ्याच्या बाहेर ठेवलं नाही.
बरोबर. खरंय, खरंय, खरं.
हा, लावणी तर लावणी घेतली त्यांनी, गझल तर गझल घेतलेली आहे, ठुमरी तर ठुमरी घेतलेली आहे, टप्पा तर टप्पा घेतलेला आहे.
हो. सगळं घेतलं, टप्पा घेतला, ठुमरी घेतली. <laughs>
तर त्यांनी, माझ्या मनात आलं, त्यांनी तर कौतुकच केलं असतं आपलं,
आणि किंवा जर त्यांनी त्या काळात कव्वाली ऐकली असती एखादी, तर त्यांनीही नाटकात कव्वाली नक्की घेतली असती.
घेतलीच असती, अगदीच घेतली असती. आणि त्यामुळे मी 6:30 वाजता याला फोन केला
स्वानंदला.
स्वानंदला. तो म्हणला की हे चांगलं आहे आणि तुझं मी फक्त त्यांनी यातना किती भोगल्या याच्यापेक्षा हेच त्यांचं आयुष्य कसं आहे संगीत याच्यावर मी लिहितो.
संगीत वाच्यावर लिहितो. वा.
आणि एक दिवस त्यालाही काही सुचलं नाही. दुसऱ्या दिवशी आम्ही परत जेव्हा नितीन देसाईंच्या ऑफिसमध्ये गेलो तेव्हा आमच्या स्टुडिओची मेकअप रूम झाली होती आणि तिकडे लुक टेस्ट चालली होती.
<laughs> चालली होती. बरोबर.
आणि ते म्हणाले की आज तुमच्याकडचा जागा नाहीये. तर मी पेटी घेऊन वगैरे मी आदित्य बसलो होतो, आम्ही जिन्यात बसलो, जिन्यात, आणि त्या जिन्याचा अँफी थिएटर झाला होता, वरती सगळा ऑडियन्स, आम्ही खाली, नितीन देसाई, सोनिया परचुरे, शर्वरी जमेनीस आणि हे सगळे असे बसलेले होते वरती.
बाहेर आपण जिथे हा. <laughs>
शर्वरी मला वाटतं त्याला ऑडिशनला आली होती तेव्हा.
हा.
आणि स्वानंदनी तिथल्या तिथे बसून ते 2 तासामध्ये परवरदिगार ही कव्वाली लिहिली आणि फार अप्रतिम लिहिली.
कव्वाली.
त्याचे थोडेसे शब्द मला आठवतं की ये आफताब ये माहताब ये कायनात सब तेरा, शोहरत का ताज गुरबत की गाज सुर ताल साज सब तेरा, तेरा तुझे मैं सौंप दूं, कुछ भी नहीं है अब मेरा, परवरदिगार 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 परवरदिगार.
वा. वा वा, क्या बात
वा वा वा.
अशी ती कव्वाली पूर्ण झाली.
है, वा वा. या दोन्ही भागांमध्ये आपल्याला अतिशय सुंदर संगीत साथ लाभलेली आहे. मी सर्वप्रथम ओळख करून देतो, म्हणजे ओळख करून द्यायची खरी गरज नाहीये, परंतु देतो की महाराष्ट्रातले अत्यंत बुजुर्ग ऑर्गन वादक श्री राजीव परांजपे, जे गेली 40 वर्ष ऑर्गन वादन करतायत, शिवाय हजारो संगीत नाटकांना संगीत साथ आणि संगीत मार्गदर्शन त्यांनी केलंय. आणि भीमसेनजी असो, छोटा गंधर्व असो आणि त्याच्यानंतरच्या जवळपास सगळ्या संगीत गायक नटांना त्यांनी ऑर्गनची साथ केलेली आहे. मला वाटतं राजू काका असं असेल की तुम्ही कोणाबरोबर वाजवलं नाहीत त्याची जर लिस्ट केली तर हार्डली 2-3 वादक निघतील. त्यामुळे आपल्या ह्या सगळ्या भागांमध्ये राजीव काकांचं खूप मनापासून स्वागत. तसंच आजच्या पिढीचा तरुण तडफदार म्हणतात तसा आमचा अतिशय लाडका प्रसाद पाध्ये तबल्याला आहे. प्रसादनी balgandharva चित्रपटापासून कट्यारमध्ये सुद्धा तबलावादन केलेलं आहे आणि आज शास्त्रीय संगीताची बैठक असो पासनं भावसंगीताच्या किंवा अगदी चित्रपट संगीताच्या मैफिलींना सुद्धा प्रसाद अतिशय आवर्जून आणि उत्तम साथ करतो. आणि टाळ वाजवायची जबाबदारी स्वीकारलेली आहे आमचा मित्र मंदार गोगटे यांनी. मंदारनी कौशलच्या मराठी अभिमान गीतासाठी सूत्रधार म्हणून काम केलेलं आहे आणि शिवाय balgandharva आणि अजिंठासाठी रिदम प्रोग्रामिंग सुद्धा केलेलं आहे. कौशल, साधारणपणे वर्षात आपले 3.5 मुहूर्त असतात ना, तशी ही 3.5 गाणी झालीत, म्हणजे आज मारे घर पाहुणा, चिन्मया, कव्वाली आणि गदिमांनी लिहिलेल्या ओळी.
हो, बरोबर. हो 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 हो
तर मला वाटतं मंडळी आपण आनंद, तुला काही कौशलला विचारायचं जर असलं तर एखादा प्रश्न, अन्यथा आपण सांगतेकडे आता येऊ शकतो, कारण चित्रपटाच्या संगीताविषयीच भरपूर आपण बोलून घेतलेलं आहे.
हो हो. आणि त्या नवीन ओळी ज्या आहेत तर त्यांनी शेवट करणं अगदीच
हा.
हो
संयुक्तिक आहे, कारण ते बालगंधर्वांच्या बद्दलच लिहिलेले आहेत ओळी आणि त्यालाही नवीन संगीत देण्याचा योग तुला लाभलेला आहे.
हो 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 हो. जसं बालगंधर्वांबरोबर काम करण्याचं राहून गेलं, तसं गदिमांचं सुद्धा काही करण्याचं राहून गेलं होतं. आणि ते या निमित्ताने इतका सुंदर योग जुळून आला की यात बालगंधर्वही आहेत, एका अर्थाने पु ल देशपांडेही आहेत, कारण पुलंनी सुचवल्यामुळे गदिमांनी या ओळी लिहिल्या होत्या.
आहेत. कौशल, मला असं वाटतं की अभिजात मराठी कवितेला संगीत देण्याचं तुझा इतक्या 25, 27, 28 वर्षापासून जे सुरू आहे त्याच्यात गदिमांची एकही कविता आली नाही ना?
एकही कविता केली नाही, एकच.
कारण मला 95 सालपासून अमृताच्या वर्षापासून सगळा जो प्रवास आठवतोय त्याच्यात सुद्धा गदिमांचा कधीच उल्लेख झाला नाही.
हो हो, गदिमान होते नाही, नाही, पहिली गदिमांची.
मला वाटतं ही तुझी पहिलीच
आणि ते सुद्धा ते इतकं बालगंधर्वांचं करेक्ट वर्णन आहे, इतकं समर्पक आहे, इतकं सुंदर आहे.
समर्पक. अगदी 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 अगदी.
आणि म्हणजे कमाल आहे की बालगंधर्वांच्या गळ्यातला जो गोडवा होता तो फक्त शब्दातून कसा व्यक्त करावा, तर या
व्यक्त होईल. खरंय, खरंय, खरं.
खरंय.
गंधर्वांच्या या गदिमांच्या ओळी आहेत.
तर मला वाटतं मंडळी, आपण ह्या एपिसोडची सांगता कौशलच्या या चालीनी करूया. कौशल आपल्या पुढे सादर करेल आणि पुढच्या भागात आपण भेटत राहूच. धन्यवाद.
जशा
जशा जन्मती तेज घेऊन तारा, तसा मोर घेऊन येतो पिसारा, तसा येई कंठात घेऊन गाणे, असा बाल गंधर्व आता न होणे. रतीचे जया रूप लावण्य लाभे, कुलस्त्री जसे हास्य ओठात शोभे, सुधे सारखा साद स्वर्गीय गाणे, असा बाल गंधर्व आता न होणे. असा बाल गंधर्व आता न होणे. असा बाल गंधर्व आता न होणे. गंधर्वगानचा हा एपिसोड तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट्सद्वारे जरूर कळवा आणि स्मृतिगंधचं फेसबुक पेज आणि YouTube channel नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.